करून निघणारी ही अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे अपरिमित नुकसान या राज्याचं त्या ठिकाणी झालेलं आहे एक निर्णयक्षम व्यक्ती आणि कुठलाही प्रश्न ज्या माणसाच्या पुढे मांडल्याच्या नंतर एक घाव दोन तुकडे करून तो प्रश्न सोडविण्याची क्षमता धमक ज्या व्यक्तीमध्ये होती दुर्दैवानं ती व्यक्ती या ठिकाणी राहिलेली नाही आणि काय आहे की पोकळ आश्वासनं न देता जे होईल ते काम हे होणार हे काम होणार नाही तू कशाला एस टीचे भाडं बुजायला इथं आला किंवा विनाकारण पैसे खर्च करून मुंबईला का आला असं डायरेक्ट एखाद्या माणसाला सांगणार आता महाराष्ट्रामध्ये दुसरं व्यक्ती नाही अत्यंत कुशल ताकतवान नेता लोकांच्या मनावरती प्रेम म्हणजे अधिराज्य गाण गाजवणारी व्यक्ती ती व्यक्ती आज या ठिकाणी राहिलेली नाही हे अतिशय दुर्दैवी आहे परंतु कटू असलं तरी आता हे सत्य आहे तुम्ही अनेक त्यांच्यासोबत काम केलं काय आठवण आहे आम्ही अनेक वर्ष काम त्यांच्याबरोबर केलं त्याच्यात आमच्या भागाचा सुद्धा बऱ्यापैकी फायदा आम्ही त्यांच्याकडनं करून घेतला इरिगेशनच्या बाबतीमध्ये त्याच्यानंतर विजेच्या बाबतीतले प्रश्न असतील ते सोडवण्याची म्हणजे विजेच्या खात्याला सुद्धा एक अतिशय चांगलं वळण आणि अतिशय चांगली शिस्त लावण्याचं चा काम हे त्यांच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी झाले माझ्या इथं इत, माझ्या इथली जी सिना मेहकरी योजना आहे ती योजना मराठवाड्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवून मंजूर करून घेऊन ती करून देण्याचं केल। का पा, काम केलं आणि जे मराठवाड्याच्या वाट्याच्या तेवीस पॉईंट सहासष्टी एम चे पाणी ज्याचा निर्णय झाला त्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये सुद्धा अजितदादांचा वाटा खूप मोठा आहे हे आम्हाला या ठिकाणी नम्रपणे सांगा आता शेवटच्या काळामध्ये काही दिवस त्यांना पालकमंत्री पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलं हो आमचं दुर्दैव आहे आमचे दादा पालकमंत्री झाले आणि पालकमंत्री झाल्याच्या नंतर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रश्नांची उकल त्या ठिकाणी व्हायला लागली होती परंतु आम्हाला शाप आहे का काय असं वाटायला लागले विलासराव देशमुख साहेब आमच्या बीडचे काही काळ पालकमंत्री राहिले गोपीनाथरावजी मुंडे साहेब सुद्धा पालकमंत्री राहिले आणि आता अजितदादा हे तीनही माणसं सदुसष्ट वर्ष सहासष्ट वर्ष आणि चौसष्ट वर्ष अशा तीनही व्यक्ती अकाली त्या ठिकाणी गेलेल्या आहेत